नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे टेस्टी टाउन आपल्या चविष्ट दुनियेत. आज आपण बनवणार आहोत एकदम पारंपरिक, पौष्टिक आणि खूपच चविष्ट अशी गव्हाची खीर. आईच्या हातची आठवण येईल अशी अगदी सोप्या पद्धतीने तयार होणारी ही खास डिश. चला तर मग लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेत आहे 1 कप गहू. यामध्ये पाणी घालून आपण हे 2 वेळेस स्वच्छ धुवून घेऊया. गव्हामध्ये फायबर, प्रथिने, खनिजे आणि जीवनसत्व हे भरपूर प्रमाणात असतात आणि हे पौष्टिक घटक रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. तर इथे मी गहू 2 वेळेस स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाणी घालून आपण हे 10 मिनिटांसाठी भिजत ठेवूया. तर इथे 10 मिनिटे झालेली आहेत. आपण हे आता गव्हामधलं पूर्ण पाणी काढून टाकूया. तर मी इथे गव्हाचे पूर्ण पाणी निथळून घेतलेले आहे. आता हे आपण एका कॉटनच्या कपड्यावरती पसरून घेऊया. गहू आपण उन्हामध्ये वगैरे नाही घालायचं, फक्त हवेला आपण हे सुकवून घ्यायचं आहे. आपल्याला गव्हामधलं फक्त पाणी नाहीसं करायचं आहे. फक्त 10 ते 15 मिनिटे लागतात पूर्णपणे गहू सुकण्यासाठी. हे तुम्ही पाहू शकता, गहू आपला पूर्ण सुकलेला आहे. आता हे गहू आपण मिक्सरच्या भांड्यात घालून जाडसर वाटूयात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर इथे गहू हा वाटून झालेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी अगदी जाडसर असा हा वाटून घेतलेला आहे. तर आपण आता ही गव्हावरची जी साल आहे ना ती पूर्णपणे काढून घेणार आहोत. अगदी सहजरित्या ही साल निघून जाते. तर इथे मी गव्हावरची पूर्ण साल काढून घेतलेली आहे आणि आता आपला गहू हा खीर बनवण्यासाठी तयार आहे. तर इथे आता आपण सर्वात आधी गहू शिजवून घेऊया. त्यासाठी मी इथे 1 कप गव्हासाठी 3 कप पाण्याचा वापर करणार आहे. म्हणजे तुम्ही गहू किती घेता त्याच्या तिप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. या गव्हाला आपण 6 ते 8 शिट्ट्या देऊन हा गहू शिजवून घेऊया. तर इथे गव्हाला मी 8 शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेला आहे. आता आपण चेक करूया गहू शिजलेला आहे की नाही. तर इथे आता आपला गहू हा व्यवस्थित शिजलेला आहे. यानंतर कढईमध्ये घेऊया 2 चमचे तूप आणि यामध्ये घालूया आपण शिजवून घेतलेला गहू. आणि आता आपण हे एक 4 ते 5 मिनिटे व्यवस्थित परतून घेऊया. तर इथे गहू हा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये घालूया 1 कप गूळ. गूळ हा शक्यतो खिसूनच घ्या, म्हणजे लवकर हा विरघळला जाईल. मी इथे 1 कप गव्हासाठी 1 कप गुळाचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. गूळ आपण गव्हामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर इथे गूळ हा व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण 5 ते 10 मिनिटे हे मंद आचेवरती शिजवून घेऊया. तर इथे 10 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता गूळ ही अगदी व्यवस्थित विरघळला आहे. गहू आपण आधीच शिजवून घेतलेला आहे म्हणून जास्ती शिजवायची गरज नाही. आता यामध्ये आपण घालून घेऊया ओलं नारळ. इथे मी ओल्या नारळाचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही खिसूनही घेऊ शकता. नंतर यामध्ये घालूया वेलची पूड आणि थोडंसं जायफळ. जायफळ ही इथे मी खिसून घालत आहे. तुम्ही जेव्हा कोणताही गुळापासून पदार्थ बनवता त्यावेळेस जायफळ अवश्य घाला, त्याच्याने पदार्थ अधिक चविष्ट बनतो. आता आपण व्यवस्थित हे मिसळून घेऊया आणि झाकण ठेवून फक्त 5 मिनिटे आपल्याला आता ही खीर शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी 5 मिनिटे मंद आचेवरती खीर शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली खीर ही तयार आहे. अगदी चविष्ट अशी ही खीर बनवून तयार होते. ही खीर तुम्हाला गरम गरमच खायची आहे, कारण जसे जसे थंड होईल तशी ही खीर दाटसर व्हायला लागते. तुम्ही जेव्हा ही खीर खायला घ्याल तेव्हा त्याच्यामध्ये गरम गरम दूध टाकायचं आणि थोडंसं तूपही टाकायचं, म्हणजे अगदी चविष्ट लागते. तुम्हाला आजची ही गोड गोड आणि पारंपरिक रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशा चविष्ट रेसिपीसाठी आपल्या टेस्टी टाउनला सबस्क्राईब करायला विसरू नका.